नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी हा महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. साड्यांमध्ये भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न आहेत. आपण आपल्या आवडीनुसार आणि प्रसंगानुसार साड्यांची खरेदी करत असतो आणि सध्या तर दररोज नवनवीन फॅब्रिक आणि पॅटर्नमध्ये साड्यांचे असंख्य पर्याय मार्केटमध्ये बघायला मिळतात. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन प्रकार घेऊन आलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ह्या न्यू पॅटर्नच्या एलिगंट अशा मसलिन कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्यांचे खास वैशिष्ट्य म्हणजे या साड्या प्रिंटेड पॅटर्नमध्ये असून जरी काट्याच्या आहेत. साडीच्या बॉर्डरला रिच मोती लेस लावल्यामुळे ही साडी नेसल्यानंतर रिच, क्लासिक व मॉडर्न टच देते. जर तुम्हाला कम्फर्ट आणि स्टाईल एकाच साडीमध्ये अनुभवायची असेल तर तुम्ही अशा मसलिन साड्या नक्कीच ट्राय करू शकता. तसेच या साडींमध्ये 5 ते 6 कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात आणि यातील सर्वच कलर खूप सुंदर आणि आकर्षक आहेत. या साडीवरती रनिंग ब्लाऊज पीस दिलेला आहे, जो एल्बो स्लीव्ज आणि स्वीट हार्ट नेकमध्ये शिवल्यानंतर खूपच सुंदर आणि मॉडर्न दिसेल. जर तुम्हाला नेहमीच्या काठपदर साडीऐवजी वेगळी साडी ट्राय करायची असेल तर तुम्ही अशा ब्युटीफुल मसलिन कॉटन साड्या नक्कीच पिक करू शकता. ही साडी कम्फर्टेबल, स्टायलिश आणि एलिगंट लुक देते. ही ब्युटीफुल मसलिन कॉटन साडी ऑफिस फंक्शनमध्ये नेसण्यासाठी किंवा एखाद्या खास फंक्शनमध्ये नेसण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटीफुल साडींचे डिझाईन्स आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.